नमस्कार, मी श्रीजयंत ओंदले. महापालिकेच्या यावर्षीच्या निवडणुकीमध्ये आमच्या प्रभाग क्रमांक 11मधून आमच्या आदरणीय जयश्रीताई चव्हाण ह्या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार आहेत आणि आम्ही आमच्या नुक्कड गल्लीमध्ये पहिल्यापासूनच त्यांच्याकडून विकासाची कामं झालेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांडपाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल किंवा कुठलीही समस्या त्यांनी ही आम्हाला आमच्याशी संपर्क साधून किंवा आम्हाला काय वाटलं बाबा भागामध्ये समस्या आहेत, आम्ही बिंदास त्यांच्याकडे जातो आहे आणि या समस्यांवरती त्या लगेच सोल्युशन देतात आम्हाला. आणि आमच्या आता भागामध्ये कुठलंही काम प्रलंबित नाही आहे. म्हणजे प्रशासनाच्या काळामध्ये सुद्धा प्रशासनावर त्यांची मजबूत पकड होती आणि त्या माध्यमातून त्यांनी भरपूर विकासाची कामं प्रभाग क्रमांक 11मध्ये जो जुना प्रभाग होता त्या प्रभागामध्ये कामं केलेली आहेत. आणि नुकतंच आमच्याकडे ड्रेनेजचा प्रश्न होता, त्या ड्रेनेजच्या प्रश्नावरती सुद्धा काम केलेलं आहे. आता सध्या आपल्या भागामध्ये जे काही कामं पूर्ण झालेली आहेत ती त्यांच्याच योगदानातून झालेली आहेत. आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये 15 तारखेला जानेवारी 15मध्ये आमच्या नुक्कड मित्रमंडळाकडून त्यांना संपूर्ण सहकार्य असेल आणि 15 तारखेला आम्ही सगळीजणं जयश्रीताई चव्हाण यांनाच मतदान करणार आहोत.